तू म्हण ना आता.
तर काय आहे ते गाणं?
जिकडं जाईल तिकडं गाडी जाईल ग.
नाही, ते श्री स्वामी समर्थ. ते काय आहे ते गाणं श्री स्वामी समर्थ. एक दिवशी मी तिथं ते सांगितलं होते.
निशंक होईल.
निशंक हा ते निशंक होये मनाने होये मना प्रचंड स्वामी बलपाठी नित्य आहे मन आता अवधूत स्मारका अशक्य शक्य
मीनाक्षी ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार मीनाक्षी ताई. बारामतीवरून आलेलो आहोत. मीनाक्षी ताई, बारामतीवरून आलेलो आहोत. यात्रेला गेलो होतो, अजय दादांकडे गेलो होतो यात्रेला, तिकडनं आलेलो आहोत. आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मीनाक्षी ताई तुमचं. झाला का आई तुमचा चहा पाणी झाला का? मस्त आहे मी.
अशक्य शक्य काय
ओके ओके. चहा झाला का आई तुमचा?
स्वामी चरण
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
का
पाहू शकता पावसाचं वातावरण झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री गुरुदेव दत्त. बाहेरचं वातावरण पाहू शकता, ढगाळ वातावरण झालेलं आहे. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर असं व्ह्यू आहे. चाललेलो आहे बारामतीवरून घरी चाललेलो आहे मित्रांनो.
पाणी पता पाणी
ब्रिजवरून गाडी जात आहे. आराध्या गाणं म्हण.
कोणतं?
जिकडं जाईल तिकडं गाडी जाईल ग.
मला ते गाणं नाही येत.
नाही येत, नाही. ओके.
हं?
कुठे चालले दादा तुम्ही? घरी चाललेलो आहोत, जुन्नरला चाललेलो आहोत दादा. आपल्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
दादू मला
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दादू मला
पाहू शकता पावसाचं वातावरण कसं झालेलं आहे. आणि यात्रा करून मित्रांनो येत आहे आम्ही. छान असं वातावरण झालं आहे पावसाचं.
राहुलन दादा, पाटील दादा, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
फोटो माझा काढ.
संदीप दादा नमस्कार. नमस्कार दाजी, नमस्कार ताई. लाईक डन, धन्यवाद दादा. संदीप दादा धन्यवाद. असा सपोर्ट करा मित्रांनो. Bye. Okay. झाला का संदीप दादा चहा झाला का तुमचा? सायंकाळचा चहा झाला का? पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाहू शकता मित्रांनो. बाहेर आहे मी. ओके ओके संदीप दादा, चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. आपल्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. गाडी पाहू शकता, फुल गच्च गाडी भरलेली आहे मित्रांनो. अक्षय दादा कुठं चालले आहे? दादा आम्ही जुन्नरला चाललेलो आहोत, जुन्नरला चाललेलो आहोत. संदीप दादा नंतर भेटू. ओके ओके दादा, चालतंय. आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. फुल अशी गाडी भरलेली आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. छान छान कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ सर्वांना. अश्विनी बहीण कोठे आहे? बहीण बसलेली आहे, पुढे बसलेली आहे बहीण. दादा बहीण पुढे बसलेली आहे.
झोपली गाडी झोपली आहे.
झोपली झोपली. अक्षय दादा, अक्षय रोकडे दादा, पाऊस आलाय का? हो हो, पाऊस यायचं वातावरण झालेलं आहे. पाऊस आला नाही अजून, पाऊस आलेला नाहीये, पाऊस येण्याचं वातावरण झालेलं आहे. बहीण झोपलेली आहे. गर्दी आहे खूप दादा, त्याच्यामुळे दाखवता येत नाही. आम्ही पाठीमागच्या सीटवर आहे, ते पुढे आहेत, पाहू शकता. खूप गर्दी आहे मित्रांनो.
तर पुढं बघा केवढी गर्दी.
हा, गर्दी गर्दी खूप आहे गाडीमध्ये.
बघा.
सॉरी दादा, त्याच्यामुळे दाखवता येत नाही. आमच्याकडे खूप झालाय पाऊस. अक्षय दादा, अक्षय दादा आपण कुठून आहात? अक्षय दादा, अक्षय दादा कुठून आहात आपण? आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे ठाण्याचे आहेत का? हो हो, चालतंय दादा, धन्यवाद.
आम्ही पुणेकर आहोत, पुणेकर आहोत दादा आम्ही. वातावरण झालेलं आहे, पूर्ण वातावरण झालेलं आहे. पाऊस कधी पण येऊ शकतो. प्रशांत दादा म्हणतात खूप गर्दी आहे की काय? हो हो दादा, खूप गर्दी आहे गाडीला, गाडीला खूप अशी गर्दी आहे. पाहू शकता किती गर्दी आहे गाडीला मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा, खूप लोक आहेत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओळखा बरं कुठपर्यंत आलेलो आहोत आम्ही. प्रशांत दादा कुठपर्यंत आलेलो आहोत? बाहेरचा व्ह्यू पाहू शकता, खूप छान असा व्ह्यू आहे मित्रांनो, खूप छान असा व्ह्यू आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे, थंडगार अशी हवा येत आहे. लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप थंडगार अशी हवा आहे. छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा छान छान मित्रांनो. वातावरण कसं वाटतंय नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जायका चहा, वक्रतुंड शुद्ध शाकाहारी, वक्रतुंड. शिवादादा जयशंकर, शिवला शिवा लोक 1989, जयशंकर दादा जयशंकर, लाईक डन, धन्यवाद दादा. बारामतीवरून निघालेलो आहे आम्ही यात्रा संपवून आणि आता चाललेलो आहे जुन्नरला. पोचले का दादा? नाही दादा, जवळपास आलेलो आहे. तरी अजून अर्धा एक तास राहील, आता अजून अर्धा एक तास लागेल दादा. पाहू शकता दादा, पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे आणि पाऊस पण यायला लागलेला आहे. शिवादादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. खेड खेड पास केले का नाही अजून दादा? पास नाही केले.
खेड पास नाही केले दादा अजून. गर्दी असते खूप. हो हो दादा, पाहू शकता खूप गर्दी आहे गाडीला. गर्दीला खूप गाडी आहे, पाहू शकता.
दादू.
हा.
दादू, हे कट्टू झालं, मी फिक्स केलं कसं ते.
Okay okay. आता ये वेळी ट्रॉफिक राहते. हो हो दादा, यावेळी ट्रॉफिक राहते खूप. संध्याकाळच्या टायमाला खूप ट्रॉफिक राहते.
दादू, आज केवढं?
आम्हाला पण उशीर झाला पोचायला, आता उशीर होईल. शिवा दादा, काल तुमची खूप वाट पाहिली आम्ही. अजय दादा बोललेले येणार आहेत म्हणून खूप वाट पाहिली. राजगुरुनगर मध्ये आलेलो आहोत. चाकण मार्गे जाताना. हो हो दादा, चाकण मार्गे चाललेलो आहोत आम्ही. आता राजगुरुनगर मध्ये आलेलो आहोत. आळेफाट्याला चाललेलो आहे. शिवा दादा धन्यवाद वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल. काल बाजार होता, गर्दी असते दुकानात, आता सीझन चालू आहे. हो हो दादा, सांगितलं अजय दादांनी. अजय दादांनी सांगितलं बाजार होता त्याच्यामुळं दादांना नाही जमले म्हणून. चालतंय दादा, काही हरकत नाही. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्कीच जाऊन या तुम्ही. खूप छान अशी माणसं आहेत, माणुसकी आहे. माणुसकी काय असतं ते ह्या 2-3 दिवसामध्ये खरंच खूप जवळून शिकायला भेटलं. अजय दादा, शिल्पाताईंसारखी पण माणसं या दुनियेमध्ये आहेत. खूप छान असं वाटतं मित्रांनो.
दादू, अजय बाबाला सांगा.
Okay okay.
First person ना केलं.
राजगुरुनगर आलेला आहे मित्रांनो. राजगुरुनगरचं बस स्थानक आलेलं आहे. मतदान बुडले का? हो हो दादा, मतदान बुडले, मतदान बुडले.
राजगुरुनगर गर्दी पाहू शकता मित्रांनो, गाडीला खूप गर्दी आहे. 6 पर्यंत आहे ना जा गेले की हो हो गेल्यानंतर जाऊ.
चढूचे दोन घ्यायचे का ते आता घ्यायला नाही इकडं.
हा हा
तर बघा हे घ्या.
पाहू शकता गाडीला किती गर्दी आहे.
तर पाहिजे का? आपण जाणार आहे का? मी दीदीला देऊन येणार.
हो दादा, हो गर्दी पाहू शकता. दोन द्या, पकड बाळा.
कलिंगड द्या दहाला. ले बाई गोडगार कलिंगड द्या दहाला.
जर हे घेऊन जा आणि हे घेऊन. कुठे पोचला? राजगुरुनगर दादा, राजगुरुनगर, राजगुरुनगर पोचलेलो आहोत. युवराज दादा म्हणतात भावा कुठला आहेस तू? युवराज दादा जुन्नरचा आहे मी, जुन्नरचा आहे. पाहू शकता खूप अशी गर्दी आहे मित्रांनो. स्वारगेट वरून गेले की काय तुम्ही? हो हो दादा, स्वारगेट वरून आलेलो आहोत आम्ही. पूर्ण अशी गर्दी आलेली आहे, पाहू शकता किती गर्दी आहे गाडीला, पाहू शकता फुल स्टँडिंग आहे मित्रांनो. भाऊजी नमस्कार, नमस्कार, नमस्कार रुपेश दादा, शिवादादा स्वारगेट वरून गेलेलो आहोत.
पाणी भानी वेपर वेपर बोला गार पाणी बोलिए ठंडा पानी पानी बोला बेपर बोला बेड़ बोला पाणी बोला पाणी
रुपेश दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद दादा, धन्यवाद.
या पाणी वेपर पाणी बोला पाणी बोले.
गाडीला गर्दी पाहू शकता. इकडं गाडीमध्ये माणसे पहा, पूर्ण स्टँडिंग आहे. बिलकुल नाही, पूर्ण उभे आहेत माणसं. भाचीकडे लक्ष द्या. हो हो, हे पहा भाची काय खाऊ राहिले. चला ना या कलिंगड खायला.
या कलिंगड खायला.
बघा भाची कशी मस्त आनंद लुटत आहे, कलिंगड खात आहे.
ठंडा पाणी ले लो, ठंडा पाणी ले लो. हो हो, आलो पळत पळत. फक्त ते मामा म्हणतात पळत पळत आलो मी.
कशाला?
आ खायला खायला.
कशाला?
ते म्हणतात पळत पळत आलो मी खायला. त्यांना ना या संपून जाईन म्हणावा.
या संपून जाईन दादू, थोडंच याय.
हा, थोडंच राहिलं, थोडंच राहिलं मित्रांनो. हो, सांडलं का? गावी येत आहात का? हो हो, जुन्नरला चाललेलो आहोत. खूप खूप गर्दी आहे मित्रांनो, काय करणार, गाडीला खूप अशी गर्दी आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे.
दादू, साईड जा, साईड. पहिला.
फुल गर्दी आहे मित्रांनो. फुल स्टँडिंग आहे तरी पण लोक बसत आहेत. बापरे, हो रुपेश दादा, प्रवासात खूप हाल होत आहेत. खूप हाल होत आहेत प्रवासामध्ये. जुन्नरला कुणाकडे? जुन्नरला आपल्या घरी.
दादू, एकच याय.
हो, जुन्नरला आपल्या घरी जात आहे रुपेश दादा. जुन्नरला आपलं घर आहे, जुन्नरला आपल्या घरी जात आहे. Shri Chhatrapati Shivaji market yard, Rajgurunagar.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता गाडीमध्ये फुल गर्दी आहे. चला तर मग स्वस्त राहा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय.
दादू संपला.
द्या टाकून. थांब जरा, थांब थांब थांब.
टाकू.
तुम्ही तर शिरोलीला राहता ना? हो दादा, रुपेश दादा, आम्ही शिरोलीला राहतो, पण सगळ्यांना शिरोली समजत नाही शिरोली गाव कुठे आहे. तेव्हा आम्ही जुन्नरला बोलत असतो. जुन्नर तालुका आहे ना, मग सांगायला लागतं जुन्नरला चाललो म्हणून. शिरोली म्हटलं का मग काही काहींना नाही समजत. तर तुम्ही जवळचे म्हणून तुम्हाला समजतं, पण काही काही लोकांना. बघ
दादू लाईव्हला जायचं.
दाखव. बघा किती गर्दी आहे म्हणावा. फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे, फुल स्टँडिंग आहे म्हणावा.
फुल. दादू पुढं तर लई गर्दी.
लय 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 गर्दी आहे.
ड्रायव्हर तर नाही दिसत.
ड्रायव्हर नाही दिसत. ड्रायव्हरचं काय करायचं? ड्रायव्हर पुढे लागल बघ. चला तर मग मित्रांनो, बाय सर्वांना, घ्या काळजी.
त्याचं थांब. बाय.
पाऊस येत आहे.
बाय, मला सांगायचं बाय बाय.
बाय बाय सर्व. तुमचं शिरोली खुर्द गाव आहे का बुद्रुक? आमचं शिरोली खुर्द आहे दादा. रुपेश दादा, शिरोली खुर्द गाव आहे, शिरोली बुद्रुक नाही. शिरोली बुद्रुक आमच्या गावाच्या बाजूचं गाव आहे. आमचं शिरोली खुर्द आहे. रुपेश झाल्याबद्दल. चला तर खूप मोठी लाईव्ह होत आहे मित्रांनो. बाय सर्वांना.
दादू बंद करणार लाईव्ह. हा, बंद कर, बंद.